सत्तावीस जुलै रोजी यशस्वीचा मृतदेह सापडल्यानंतर या प्रकरणातील मुख्य आरोपी दाऊद शेख याला पोलिसांनी तीस जुलै रोजी कर्नाटकामधून अटक केली आहे. त्याला नवी मुंबईमध्ये आणल्यानंतर पनवेल कोर्टाने त्याला सात ऑगस्टपर्यंत सुनावणी केली. या दरम्यान यशस्वी आणि दाऊदने एकमेकांना भेटायचं ठरवलं. पंचवीस जुलै रोजी ते दोघंही एकमेकांना भेटले. त्यांच्यामध्ये झालेल्या वादामुळे दाऊदने तिची हत्या केली असे समोर येत आहे. यशस्वीने त्याला लग्न करण्यासाठी नकार दिल्यामुळे दाऊदने तिची हत्या केल्याची कबुली दिली. दाऊदच्या चौकशीत धक्कादायक खुलासे समोर येत आहेत. श- यशस्वीच्या अंगावर दोन टॅटू असल्याची माहिती पोस्टमॉर्टम रिपोर्टानुसार मिळाली. यातील एक टॅटू दाऊदच्या नावाचा असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलं. हा टॅटू तिने स्वतःच्या मर्जीने काढला होता की दाऊदने तिला हा टॅटू काढण्यास भाग पाडलं होतं, याची चौकशी पोलिसांकडून होत आहे. या प्रकरणातील दुसरा आणि मोठा धक्कादायक खुलासा म्हणजे हत्येच्या आदल्या दिवशी दाऊद आणि यशस्वी एकमेकांना भेटले आणि तो यशस्वीला त्रास देत असल्याची माहिती पोलिसांकडून मिळाली आहे. दोन हजार एकोणीस साली यशस्वीच्या वडिलांनी त्याच्यावर दाखल केलेल्या फॉक्सोच्या गुन्ह्यामध्ये त्याला अटक झाली. साधारणतः तो दीड महिना तुरुंगात होता. त्यानंतर न्यायालयीन कोठडीमधून त्याला जामीन मिळाली. त्याच्यानंतर तो कर्नाटकला आपल्या घरी गेला आणि एका कंपनीमध्ये बस ड्रायव्हर म्हणून कामाला लागला आणि तेव्हापासून तो यशस्वीला कॉल करून लग्नासाठी तिच्यावर दबाव आणत होता. दाऊदच्या याच दबावामुळे यशस्वी दाऊदला भेटायची आणि त्याच्याशी बोलायची. यशस्वीची हत्या केल्यानंतर दाऊद उरणहून पनवेलला गेला असं पोलिसांकडून समजलं आहे. त्यानंतर त्यांनी कर्नाटकामधल्या एका मित्राला फोन करून त्याच्याकडून आपल्यासाठी पैसे मागवले. तिथून त्याने थेट कलंबोली गाठली. त्यानंतर तिथून ट्रॅव्हल बसने तो कर्नाटकाला गेला. यशस्वी शिंदेच्या हत्या प्रकरणात पोलिसांना नवनवीन खुलासे मिळत आहेत. तिचा फोन आणि टॅटू आर्टिस्टचा शोध लागल्यामुळे यशस्वी शिंदेच्या हत्या प्रकरणाचं मुख्य कारण सांगण्यात येणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या.